नमस्कार मैत्रिणींनो, आज मी परत तुमच्यासाठी नवनवीन उखाणे घेऊन आलेली आहे. चला तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ते उडवत होते पतंग आणि मी पकडली होती फिरकी. रावांच्या मागे सात जन्म अशीच घेईन मी गिरकी. आली आली संक्रांत, घ्या सौभाग्याचं वाण. राव आहेत प्रेमळ जशी आनंदाची खाण. मकर संक्रांतीला असतो दागिन्यांना मान. रावांचे नाव घेऊन देते हळदी कुंकूचे वाण. मकर संक्रांतीला काळे कपडे घालण्याचा आहे ट्रेंड. राव आहेत माझे बेस्ट फ्रेंड. गुळाने येते तिळाला गोडी. रावांचे नाव घेते आवडली ना आमची जोडी. तिळाच्या लाडूसोबत देते काटेरी हलवा. रावांचे नाव घेते सगळ्यांना बोलवा. आकाशात दिसतोय पतंगाचा वेगवेगळा रंग. राव हवेत मला सात जन्म संग. नवीन वर्षात आपल्या सर्वांच्या पूर्ण होवोत इच्छा. रावांचे नाव घेते तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. महालक्ष्मीच्या मातेला अलंकाराचा साज. रावांचे नाव घेते संक्रांत आहे आज. रामायण महाभारतात बघितले असतील सर्वांनी बाण. रावांचे नाव घेते घ्या संक्रांतीचं वाण.